वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव कार्यासु सर्वदा. गणनाथ सरस्वती शुक्र बृहस्पती पंचेतानि नित्यवेदवाणी. गुरु ब्रह्मा गुरुदेव ईश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वधारगणमेघवर्णं लक्ष्मीकान्तं कमलयोगविद्यानवन्दे विनायकं. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुकुट जळाली कारण्य सिंधो भवदुःख हरवी तुझवीन शंभो भजकोटधारी. ज्या ज्या वस्त्र माझे त्यातळे मी मस्तक ठेवी तुझ्या ठिकाणी. सद्गुरु पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. जगदंबा माता की जय. श्री गणेशाय नमः. संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ पं पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न यापर्यंत आहे. म्हणून याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी संक्रांतीला पर्वकाळ सुरू झाल्यानंतर आपल्याला देवदेवतांना ववसायचं आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून तर या ठिकाणी पाच वाजूपर्यंत ववसलं तरी चालतं. म्हणून या दिवसाचं आपल्याला कर्तव्य सांगितलेलं असतं, तिचं पालन करणं महत्त्वाचं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. तिल संक्रांतीचे जे कर्तव्य सांगितलं, तिल मिश्री उदकाचे स्नान, तीळ पाण्यात टाकून या ठिकाणी स्नान आंघोळ करायचे आहे. तीळ वाटायचे, अंगाला लावायचे, तीळ भाजून पाण्यात टाकून प्यायचे, तीळ खायचे आणि तीळ व्हायचे. असे सहा प्रकारे तिळाचा या ठिकाणी उपयोग केला असता सर्व पापांचा या ठिकाणी नाश होतो. शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण वद्य प्रतिपदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न वाजता सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचं पर्वकाळ आठ पंचावन्नला सुरू होतो, म्हणून पुढं व्यवसायाला सुरुवात होईल तर संध्या या ठिकाणी चार पंचावन्नपर्यंत व्यवसायचं आहे. त्यांचं करण जे आहे ते बालवकरणावर संक्रमण होत असल्या कारणानं उपयुक्त असलेले वाहनादी प्रकार येणेप्रमाणे वाहन वाहक असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती वाघावर आहे आणि किंक्रांती घोड्यावर आहे, म्हणून या प्राण्यांना त्रासदायक सांगितलेलं आहे. तिने या ठिकाणी पिवळं वस्त्र परिधान केलं, म्हणून व्यवसायाच्या टायमाला पिवळ्या कलरची साडी चालणार नाही. हातामध्ये गदा घेतलेली आहे, केसरीचा टिळा लावला म्हणजे सुगंधी चंदन तिनं कपाळी लावलं, केशर म्हणजे सुगंधी आहे. वयाने ती कुमारी असून बसली म्हणजे लहान मुलीला त्रासदायक सांगितलेला असतो, त्यांना त्रासदायक, विद्याभ्यासाला थोडं कष्टमय हे राहील, त्यांना त्रास येईल, म्हणून सरस्वती प्राप्त करण्यासाठी त्यांना प्रयत्न जाद्या जा जास्त करावा लागेल, म्हणजे चांगल्या प्रकार शिक्षण पूर्ण होईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे चांगली संक्रांत आहे. वासाकरता तिनं जाईचे फूल घेतले, जाई म्हणजे फूल आहे, सुगंधी आहे, तिनं स्वाशी घेतलं, ती आपल्याला जाईचं फूल कमी प्रमाण भेटत राहील. या ठिकाणी ती पायस भक्षण करती म्हणजे खीर खाती, तांदूळाची आहे, साबुदाण्याची आहे, त्याच्यात दूध मिक्स करून ती खीर खाती, म्हणून पांढऱ्या वस्तूंना महागाई जास्त आहे. साखर आहे, कापूस आहे, धनधान्य आहे, काय असेल त्याला भाव जास्त राहणार आहे. या ठिकाणी ती सर्प जातीची आहे, <clears throat> जातीनं सर्प आहे म्हणजे चपळ, सगळा प्रयत्न आहे जे आहे सगळं यशस्वी प्रार व्यवस्थित संक्रांत सांगितलेलं आहे, चांगले आहे, शुभ आहे असं सांगितलेलं आहे, म्हणून सगळं चांगलं सांगितलेलं आहे. भूषणार्थ मोती धारण केले, पांढऱ्या वस्तूचं सुवर्ण आहे, चांदी आहे, चांदीला यंदा भाव राहील, सोन्यापेक्षा चांदीला भाव जास्त सांगितलेला आहे. वारनाव या ठिकाणी वारनाव नक्षत्र नाव महोदरी आहे, दोन्ही नावांनी तीच आहे, जन्म नाव तेच आहे आणि चालू नाव तेच आहे असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे, म्हणजे भरपूर मुहूर्त दिवस सांगितलेला आहे, मुहूर्त चांगला आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते, येताना खाल्लाकडे ती वरदाकडे चाललेली आहे, म्हणजे पश्चिम दिशेत ती चाललेली आहे. जिकडं जाती तिकडं सुख आहे, समृद्धी आहे, धनधान्य चांगलं राहील, पिकं पाणी चांगले येईल. यंदा पानकाळा पार्टाच्या घरी असल्याकारणाने पाऊस पाणीही चांगल्या प्रकारचं सांगितलेलं आहे. वायव्य दिशेला ती पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशी धारा काढणे, कामाशा शिवणे कामे करणे, सवसनीनं किंक्रात आणि संक्रांत. संक्रांतीचा फल प्राप्त होण्यासाठी संक्रांतीच्या पर्वकाळात स्त्रियांनी आपल्याला दानधर्म करायचा असतो. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, सोने, भूमी, वस्त्र यथाशक्ती संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दानधर्म केल्याने आपल्याला नवीन साल हे चांगल्या प्रकार सुख समृद्धीचं भरभराटीचं जाईल, चांगल्या प्रकारे जाईल. आनंदाने संक्रांत साजरी करायची असती, आनंदाने देवतांना ववसायचं असतो. संक्रांतीचा नियम आहे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इति शुभम भवतु. संक्रांत पुण्यफल प्राप्त्यार्थे.
<laughs> आता.